बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात शेतकऱ्यांचा संताप राज्य सरकारच्या फसव्या मदत पॅकेजमुळे उफाळून आला आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांनी शासन निर्णयाची होळी केली आणि सरकारच्या दुर्लक्षाचा निषेध व्यक्त केलाय.
फसवणाऱ्या सरकारचा निषेध असो. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा निषेध असो. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा निषेध असो.
मेहकर लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत मेहकर लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांना मदत अरे कोण म्हणतंय देत नाही, शेतकरी शेतमजूर एकजुटीचा.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही. निषेध असो.
दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने महसूल व वन विभागाच्या माध्यमातून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेला निर्णय शेतकऱ्यांना अपुरासा आणि फसवणूक करणारा असल्याचा निषेध मेहकर येथे मोठ्या संख्येने नोंदविला गेला. मेहकर उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांनी शासन निर्णयाची होळी करत कागदी मदत नको, खरी मदत द्या, शासन जागे व्हा व शेतकऱ्यांच्या घामाचा सन्मान करा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून सोडला. यावेळी अनेक शेतकरी उपस्थित होते. शेतकरी नेत्यांनी सांगितले की अतिवृष्टीमुळे संपूर्ण नुकसान झाले आहे. पिके, जनावरे, माती व घरे वाहून गेली आहेत. शासनाने फक्त महसुलात सूट, कर्ज पुनर्निर्धारण आणि वीज माफी अशा औपचारिक सवलती जाहीर केल्या आहेत, पण वास्तविक आर्थिक मदत, पीक विमा अंमलबजावणी व तात्काळ पुनर्वसनाबाबत कोणताही ठोस निर्णय झालेला नाही.
आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने राज्य सरकारने जो नऊ तारखेला जी आर काढला होता त्यामधून बुलढाणा जिल्ह्यातले काही ता-, चार तालुके वगळण्यात आले होते. मात्र सत्ताधाऱ्यातल्या काही लोकांनी की दहा तारखेला आमच्यामुळे जी आर काढला, आमच्यामुळे जी आर काढला असं जे गाजावाजा केला आणि दहा तारखेला जो दहा ऑक्टोबर जी आर काढला त्यामध्ये सुद्धा फक्त शेतकऱ्याला अतिवृष्टीच्या सवलती लागू केल्या. त्यामध्ये वीज बिल माफ, शैक्षणिक फी माफ आणि, अ, कर्जमाफी स्थगिती अशा किरकोळ ह्या थोटांड म्हणजे थोटांड दाखवणाऱ्या योजना ह्या शेतकऱ्याला दिल्या आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम राज्य सरकारनं केलं. मात्र महत्त्वाचं विशेष पॅकेज जे मुख्यमंत्र्यांनी घोषित घोषित केलं त्या विशेष पॅकेजमध्ये बुलढाणा जिल्ह्यातला एकही तालुका बसलेला नाही, त्यामध्ये इतर जिल्हे बसलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही त्या दहा तारखेच्या जी आरची आज रा-, होळी केली आणि राज्य सरकारचा निषेध केला व गाजावाजा करणाऱ्या या सत्तेमधील लोकांना सुद्धा, अ, त्याचा निषेध करून आम्ही आज या जी आरची होळी केली. आणि लवकरच जर सरकारनं विशेष पॅकेजमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील लोणार मेहकरसह इतर तालुके घेतले नाही तर येणाऱ्या काळामध्ये माननीय रविकांत तुपकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे शेतकऱ्यांसह शेतकऱ्यांना सोबत घेऊन मोठ्या आक्रमक स्वरूपाचं एक लढा राज्यभर उभारणार आहे आणि सरकारनं याची दखल घ्यावी आणि सरकारनं हा जी आर काढून शेतकऱ्यांना, अ, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं, शेतकऱ्यांना भुलवलं, फसवलं आणि थोटांड मांडलं की बा आम्ही हे तालुके बसवले, मात्र दुष्काळाच्या सवलती लागू केल्या, पण विशेष पॅकेजमध्ये मदतीमध्ये बुलढाणा जिल्ह्यातले कुठलेही तालुके बसले नाही, हे आम्ही शेतकऱ्याला सांगू इच्छितो. म्हणून आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी आज शासन निर्णयाची होळी केलेली आहे. मेहकर येथे उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये आणि तहसीलदारांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केली की मेहकरसह लोणार सगळ्या भागातले या शेतकऱ्यांना तिचा समावेश करावा. मेहकर तालुक्यातील दोनशे पासष्ट विहिरी ह्या या अतिवृष्टीमुळं म्हणजे विहिरी नुक विहिरीचं नुकसान झालेलं आहे आणि तरी सुद्धा विहिरीला तीस हजार रुपयाची मदत सरकारनं जाहीर केली. तीस हजारमध्ये तीस हजार रुपयामध्ये ह्या विहिरी दुरुस्त होऊ शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की भरभक्कम मदत शेतकऱ्याला दिली पाहिजे. अतिशय नुकसान झाले त्या नुकसानीच्या प्रमाणात मदत मिळाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारा आहे. पंचनाम्यानुसार प्रत्येक शेतकऱ्याला थेट आर्थिक मदत, पीक विमा देयके तात्काळ वितरित करणे, बियाणे व खतांचे मोफत वितरण, प्रशासकीय निष्काळजीपणाबाबत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई या प्रमुख मागण्या शेतकरी संघटनांनी मांडल्या आहेत. सर्व सहभागी शेतकऱ्यांनी शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणांविरुद्ध लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला.
राज्य सरकारच्या वतीनं अतिगृ अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या मागील आठवड्यामध्ये विशेष पॅकेजची घोषणा करण्यात आली होती, परंतु या मदतीच्या विशेष पॅकेजमध्ये बुलढाणा जिल्ह्याचा समावेश नाहीये. शेतकऱ्यांना फक्त दुष्काळामध्ये ज्या सवलती दिल्या जातात त्याच फक्त शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामध्ये लाईट बिल असेल किंवा विद्यार्थ्यांचं फी माफ करण्यासारख्या काही किरकोळ सुविधा त्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. पण सरकार आणि सरकारमधले लोक जे गाजावाजा करतात की शेतकऱ्यांना आम्ही अठरा हजार रुपये हेक्टरी मदत किंवा वीस हजार अशी काही पोकळ घोषणा देण्याचं काम सरकारमधील लोक आणि सरकार करत आहे, त्या मदतीच्या सर्व घोषणेमध्ये आपला बुलढाणा जिल्हा नाहीये. ज्या जो शासन निर्णय सरकारने या ठिकाणी काढला होता त्या शासन निर्णयाची आज आम्ही एस डी ओ ऑफिस कार्यालयासमोर मेहकर येथे या ठिकाणी होळी केलेली आहे आणि आमची शेतकऱ्यांची मागणी आहे की बुलढाणा जिल्हा या विशेष पॅकेजमध्ये त्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याचा समावेश करावा आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा इतर जिल्ह्याप्रमाणे मदत देण्यात यावी. जर या आंदोलनाचं सरकारने या ठिकाणी गांभीर्यानं लक्षात घेतलं नाही आणि शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना या ठिकाणी अतिशय उग्र अशा स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.
अशा प्रकारे मेहकर तालुक्यात शेतकऱ्यांचा निषेध ठळकपणे व्यक्त झाला. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या समस्या गांभीर्याने घेतल्याशिवाय अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे हक्क व शेती सुरक्षित राहणे अशक्य आहे.